अगं वनिता, ऐकतेस का? मी आज स्टेशनजवळ आईबाबांना पाहिलं आणि जसं त्यांनी मला पाहिलं तसंच मी गाडीला किक मारून निघून आलो. वनिता म्हणाली, काय म्हणालास? तुम्ही आईबाबांना पाहिलं, तेही मुंबईत? अहो मला तर वाटतंय की या जन्मात तरी तुमच्या आईबाबांपासून आपली सुटका होणार नाही. मागच्या वेळेस आपण त्यांचा किती अपमान केला तरीसुद्धा त्यांना कसं समजणार नाही, कसं समजलं नाही? पण एक गोष्ट चांगली झाली, तुम्ही त्यांना भाव न देता तिथून निघून आलात. आता फिरू दे त्या दोघांना रस्त्यावर, आपल्याला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही. विकास म्हणाला, पण ते पत्ता शोधून इथपर्यंत आले तर मग काय करायचं? त्यावर वनिता चिडून म्हणाली, अरे काय बोलतोयस तू? ही मुंबई आहे, गाव नाही रे. इथे पत्ता मिळणं खूप अवघड आहे आणि आपण आता दुसऱ्या ठिकाणी राहायला आलो आहे. दुसऱ्या ठिकाणी राहायला आलो आहे म्हणजे त्यांना आपला पत्ता माहीत नाही. विकास म्हणाला, अगं वनिता, आपण दुसऱ्या ठिकाणी राहिलो असलो तरी बाबांच्या जवळ माझ्या ऑफिसचा पत्ता आहेच. हे ऐकून वनिता चिडली आणि म्हणाली, अरे पण तुम्ही बाबांना ऑफिसचा पत्ता का दिला? विकास म्हणाला, अरे वनिता, ते माझे आई-बाबा आहेत ना, म्हणून दिला. वनिता म्हणाली, काय माहिती आहेत की नाहीत ते, पण या दोघांनी तर फक्त त्रास दिलाय मला. माझं आयुष्यच खराब केलं त्या दोघांनी. तुमच्या आईबाबांनी तर मरूनसुद्धा जात नाहीत. देवी त्यांना सांभाळो. कसं विसरलं कुणास ठाऊक. वनिता आणि विकास यांची मंजूवर चर्चा चालू होती तेव्हाच दरवाजाची बेल वाजली. बेल वाजल्यावर दोघे एकमेकांकडे पाहू लागले. विकास म्हणाला, कदाचित आईबाबाच आले असतील. वनिता म्हणाली, नाही अहो, कामवाली बाई आली असणार. आणि म्हणाली, थांबा मी पाहते कोण आलंय ते. असं म्हणत वनिताने दरवाजा उघडला तेव्हा तिला तिच्या सासूसासऱ्यांना उभं असलेलं दिसले, ते आलेले दिसले आणि ती थोडी आश्चर्यचकित झाली. त्यात विकासही मागून आला आणि म्हणाला, आई बाबा तुम्ही इतक्या अचानक कसे काय आलात? आणि पुन्हा एकदा, अरे बाळा, तू मला स्टेशनजवळ पाहिलंस पण तरी गाडीवरून उतरून का नाही आलास आणि तसंच निघून गेलास? मला वाटलं की तू आम्हाला पाहिलंच नसेल. तसं असलं तर. विकासची आई मीराई म्हणाली, अरे विकास बाळा, तुमचा पत्ता शोधायला आम्हाला खूप त्रास झाला रे. किती मोठे मोठे रस्ते, बिल्डिंग्स आहेत, पण तरी आम्ही तुझ्या घराचा पत्ता शोधून काढलाय. काही झालं तरी आईबाप आणि मुलांची भेट होतच असते. विकास म्हणाला, आता ही डायलॉगबाजी सोडा, तुम्ही इथे कशासाठी आला आहात ते सांगा. जर तुम्ही इथे राहायला आला असाल तर आत्ताच निघून जा, कारण या घरात तुमच्यासाठी जागा नाही आणि तुमचा खर्च काही आम्हाला करायचा नाही. इथे आम्ही आमचा घरखर्च कसा भागवत आहे ते आमचं आम्हाला माहीत आहे. तो पुढे म्हणाला, पण मी म्हणतो, मागच्या वेळी आम्ही तुमचा जो काही अपमान केला त्याने तुमचं पोट भरलं नाही का? म्हणून पुन्हा तोंड वर करून इथे आलात. अहो तुम्ही गावाकडे राहणारी माणसं इथे शहरात येऊन का राहता?
गुपचूप आल्या पावली निघून जा. कुठं तुमचं गाव आणि कुठे मुंबई. वनिता म्हणाली, आई बाबा, तुम्हाला किती वेळा सांगितलंय की तुम्हाला इथे ऐश्वर्याचं जीवन जगायला मिळणार नाही. तुम्ही आमच्याकडून कुठलीही अपेक्षा करू नका. खरं तर माझ्या मैत्रिणी बरोबरच म्हणतात, सासू सासऱ्यांना आपल्या मुलाचा पैसा दिसला की इकडचं जग तिकडं झालंच म्हणून समजा, तरी मुलाच्या घरीच राहतात. लावाजमाई करताय, लवाजमपणा करतात, निर्लज्जपणे वागतात. वनिता आणि विकास इतके बोलत होते की त्यांना काहीच मर्यादा नव्हती. शेवटी श्रीधरराव म्हणाले, तुम्ही दोघेही खूप बोलतात आणि आम्ही खूप ऐकून घेतलं, आता बस. इथून पुढे एक शब्दही बोलला तर बघा, तोंड बंद ठेवा. आणि हे बघा, मागच्या वेळी जो काही अपमान केला होता तो आम्ही अजिबात विसरलेलो नाही आहे. आम्ही ते तुमच्याकडून भीक मागायला किंवा तुमच्याजवळ राहायला अजिबात आलेलो नाही. आम्ही इथे यासाठी आलो आहोत, आम्ही इथे एक 2 BHK flat घेतला आहे आणि आजच त्याची चावी मिळाली आहे. त्यामुळे नवीन घरात थोडीशी पूजा करायची ठरवलं आहे आणि तेच सांगायला इथे आलो आहे आम्ही. तुम्ही दोघे सतत म्हणत राहतात ना, तुम्हाला शहरात राहण्याचा काही अधिकार नाही. मग आता आम्ही दाखवून देणार आहोत की आमचं काय स्थान आहे. मग तर विकास आणि सुनबाई, उद्या आमच्या घरात गृहप्रवेशाची पूजा आहे, तुम्हा दोघांना यायचं आहे असं आम्हाला वाटतं. विकास म्हणाला, काय म्हणालात बाबा, तुम्ही 2 BHK flat घेतलाय, तेही विकत? अहो बाबा, तुमच्याकडे एकही पैसा नसताना तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी 2 BHK flat घेतलात, मग काय बोलायचं? थापा मारताय काय? काही काय बोलताय? अरे इथे मुंबईत 1 BHK फ्लॅटच्या किमती पण 50 लाखांच्या वर आहेत. उगाच आम्हाला वेडं करू नकोस. तू आमच्या जवळ राहायचं ठरवलंस, पण इथे आम्ही तुला घरात पाऊल टाकू देणार नाही असं म्हणालं, तू काय काय बोलू लागलास? श्रीधरराव म्हणाले, विकास, असं असल्यास हा घराचा पत्ता घे, इथून थोडं दूर आहे पण तू येऊ शकतोस. तो पत्ता विकासच्या हातात देऊन श्रीधरराव आणि मीनाताई तिथून निघून गेले. ते दोघे गेले की वनिताने विकासला म्हणाले, अहो बाबा, काय बोलत हे लोक बोलतायत, खरंच इथे फ्लॅट घेतला आहे का त्यांनी? घेतला असेल का, पण मी म्हणते त्यांच्याकडे एवढा पैसा आला तरी कुठून? गावाकडचं घर विकलं असेल तरी त्यांच्याकडे एवढे पैसे येणार नाही. विकास म्हणाला, अगं वनिता, तू पण काय बोलतेस? हा जो पत्ता बाबांनी दिलाय ना तो सुद्धा दुसऱ्यांच्या नावावर देखील असू शकतो. तुला विश्वास बसत नसेल तर आपण उद्या तिथे जाऊन पाहू आणि मग तू स्वतः डोळ्यांनी बघ. दुसऱ्या दिवशी वनिता आणि विकास दोघे श्रीधर रावांनी सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचले. तिथे पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं की फ्लॅट छान सजवलेला होता. घराबाहेर मीरा आणि श्रीधर निवास अशी पाटी लावलेली होती. ते वाचल्याने दोघांच्या पायाखालची जमीन सरकली. वनिता म्हणाली, अहो या नेम प्लेटवर तर सासूबाई आणि बाबांचं नाव खरंच आहे. हा फ्लॅट खरंच यांचा असणार का? विकास म्हणाला, अगो हो ना, मी तेच विचार करतोय. पण वनिता, या सोसायटीत फ्लॅट घेताना किमान 1 कोटी रुपये पाहिजेत. हा या शहरातील सगळ्यात पॉश एरिया आहे. मला वाटतंय बाबांकडे एवढे पैसे कुठून आले आणि आपल्याला वाटलं की ते आपल्याकडे भीक मागायला आले. नंतर दोघेही आत गेले.
त्या दोघांना पाहून श्रीधरराव हसत म्हणाले, अरे मीरा, या दोघांना प्रसाद दे. विकास म्हणाला, बाबा खरंच तुम्ही इथे फ्लॅट घेतलाय? पण असं नाही की आपल्या गावचं घर विकून एवढे पैसे मिळेल. असं श्रीधरराव म्हणाले, अरे आपलं गावचं घर विकून हे घर घेतलेलं नाही. हे घर पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या लोकांच्या काही आठवणी आहेत घराच्या. गावची गोष्टच वेगळी असते. आम्ही तर तुमच्या नाकाखाली टिचून तुम्हाला दोघांना दाखवण्यासाठी हे घर घेतलं आहे. ज्या दिवशी तुम्ही आम्हाला घरातून हाकलून दिलं आणि म्हणालात की तुम्हा दोघांची मुंबईत घर घेण्याची लायकी नाही, पण आज बघा आमच्याकडे एकदम पॉश एरियामध्ये फ्लॅट आहे. आणि आम्हाला हे सुद्धा पाहायचं होते की शहराच्या हवेत असं काय आहे की माणूस शहरात आल्यावर बदलतो. अरे गावातलं घर आणि शहरातलं घर यामध्ये पूर्णच वेगळेपणा आहे. विकास म्हणाला, बाबा ते ठीक आहे, पण मला सांगा की तुमच्याकडे एवढे पैसे 1 कोटी रुपये आले तरी कुठून? आणि जर तुम्हाला शहरात राहायला आवडत नसेल तर मग तुम्ही हा फ्लॅट का घेतलात? एक मिनिट, तो थोडा विचार करून पुढे म्हणाला, म्हणजे बापू तुम्ही तो 2 BHK फक्त स्वतःसाठी घेतला आहे का? की आपण सगळे मिळून या फ्लॅटमध्ये राहायला हवं म्हणून घेतलाय तुम्ही बाबा? श्रीधरराव आपल्या मुलाकडे तिरकस नजरेने पाहू लागले. शांत बराच वेळ ते त्याच्याकडे पाहत राहिले. तेव्हा विकास म्हणाला, आणि बाबा एक सांगू का, आमच्या त्या घरात तुम्हाला दोघांना ठेवायला आम्हाला प्रॉब्लेम होता बाबा, कारण आमचं ते घर खूप लहान आहे ना. आम्हाला नेहमीच तुमची आठवण येत होती. श्रीधरराव म्हणाले, माणूस एवढा नीच कसा असू शकतो? आणि म्हणूनच आम्ही गावातच आहोत ते ठीक आहे. इथे मुंबईची हवा आम्हाला नको आहे. अरे तुम्ही दोघांनी आमचा किती अपमान केला आणि तुम्हाला वाटतं की तरी आम्ही तुम्हाला हा फ्लॅट देणार? आम्हाला भिकाऱ्यासारखं समजून घराबाहेर काढलं आणि आता सरड्यासारखा रंग बदलतोयस. अरे बापाला कोणी असं अपमानास्पद बोलतं का? हे संस्कार आमच्या गावातल्या विकासात नव्हते. असा मुलगा नव्हता आमचा. तुम्ही दोघांनी जे आमच्यावर अत्याचार केले, अपमान केला, जो अपमान केलाय तो आम्ही दोघं कधीही विसरणार नाही. असं आहे नाही की मी तुझ्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी बांधील आहे, पण ठीक आहे, तुझा संशय दूर करण्यासाठी सांगतो. तुझ्या मनात संभ्रम आहे तो दूर करतो. आम्ही घर फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेलं आहे, पण गावाकडचं घर आम्ही कधीच विकणार नाही आणि विकलाही नाही. गावाकडे माझ्याकडे थोडीशी जमीन होती, त्यापैकी काही भागावर सरकार काहीतरी फॅक्टरी बांधत आहे. त्यामुळे सरकारनं आम्हाला भरपूर पैसे देऊन ती जमीन विकत घेतली आणि त्याच पैशातून आम्ही हा फ्लॅट विकत घेतला आहे. हे सगळं सांगण्यासाठीच मागच्या वेळी तुझ्या घरी आलो होतो. तुला सगळं सांगायचं होतं, पण मी दोघांनी आम्हाला तर अपमानास्पद वागणूक दिली आणि दिलेली वागणूक पाहून मला पुढे काही बोलायचं, जे सांगायचं होतं ते सांगायचं राहून गेलं किंवा मला सांगावंसं वाटलंच नाही.
मला अजूनही आठवतं, काही महिन्यांपूर्वी जेव्हा आम्ही तुझ्या घरी आलो होतो तेव्हा आई बाबा तुम्ही किती दिवसांसाठी इथे आला आहात? कारण तुमचं परतीचं तिकीट आधीच काढून ठेवायला हवं होतं, नाहीतर परत भेटणं कठीण होणार. श्रीधरराव म्हणाले, विकास बाळा, आता आमचं गावाकडचं कुणीच नाही, त्यामुळे आम्ही ठरवले की म्हातारपणात तुझ्याजवळच राहायचं. घर लहान आहे पण आम्हाला काही हरकत नाही. श्रीधरराव हा बोलत होते तेव्हा विकास त्यांच्यावर रागात येऊन म्हणाला की बाबा, तुम्हाला ठाऊक आहे ना की आमचं घर लहान आहे, छोटं आहे, तरी पण इथे का एवढी गर्दी करताय? मी पाहतोय तुम्ही दोघे आलेत, त्यानंतर इथे तंबून बांधून बसलात. वाटलं की तुम्ही आता इथे कायमचेच राहायला आला आहात त्यावेळेस, म्हणून विचारतोय की तुमचं परतीचं तिकीट कधी काढणार? खरं तर वनिता बरोबर म्हणते की तुम्हाला गावापेक्षा इथे जास्त सोपं वाटतं म्हणून तुम्ही इथे राहायला आलात. सोकलात तुम्ही इथे येऊन राहायला. तो पुढे म्हणाला, बाबा मी तुम्हाला 2 दिवसांचा वेळ देतोय. 2 दिवसात तुम्ही काहीतरी निर्णय घ्या, लवकरात लवकर गावी निघून जा. आम्हाला तुमच्यामुळे त्रास होतोय आणि तुम्ही दोघे अशा स्लॅबच्या घरात राहण्यासारखे नाहीत असं आमच्या मुलांचं म्हणणं आहे. मुलांना तुम्ही इथे आलेलं आवडलेलं नाही. श्रीधर रावांना आणि मीराताईंना हे सगळं ऐकून, विकासच्या आपल्या स्वतःच्या मुलाच्या तोंडून हे सगळं ऐकून खरंच मनाला खूप वाईट वाटत होतं. श्रीधरराव अपमान सहन करू शकले नाहीत, पण त्यांनी तिकीटही 5 दिवसांनीच मिळालं. त्यामुळे त्यांचा मुलगा म्हणाला, बघा बघा बाबा, तिकीट उशिरा मिळाले म्हणून आम्हाला इथे 5 दिवस ठेवून घ्यावं लागणार आहे. त्यामुळे पुढे कृपया आम्हाला त्रास देण्यासाठी मुंबईला येऊ नका परत. श्रीधरराव आणि मीराताईंना 5 दिवस मुलाकडे राहायचं होतं, पण त्यांची सून त्यांचा दररोज अपमान करायची. एके दिवशी मीराताई वनिताला म्हणाल्या, वनिता, आज माझी तब्येत खराब आहे, तू स्वयंपाक करशील का? तर त्यावर वनिताने उत्तर दिलं, हो, तुम्ही काम करून दमला आहात ना, दमला असाल आणि आता तुम्ही इथून जाणार हो असं म्हणाले की काम करायला कसं वाटेल तुम्हाला सासूबाई? तू आधी घरातली सगळी कामं करत होतीस, पण आता मुलगा इथे राहू द्यायचा नाही, मुलगा इथे राहू देणार नाही म्हणालं की कामापासून पळ काढतीयस, आज तुला काहीच काम करायचं नाही. मीराताई म्हणाल्या, अगं सुनबाई, असं काही नाही, खरंच माझी तब्येत खरंच ठीक नाही. असं म्हणताच ती चक्कर येऊन खाली पडली. ती पडल्याचं पाहून वनिता विकासला जोरात आवाज देऊ लागली. श्रीधरराव आणि विकास दोघेही धावत आले आणि आपल्या बायकोची अशी अवस्था पाहून ते थक्क झाले. ते विकासला म्हणाले, अरे काय बघतोयस, पटकन ॲम्ब्युलन्सला फोन कर, बोलून घे. विकास म्हणाले, हे काय बाबा, आई फक्त बेशुद्ध झाली आहे, काय झाले, होईल ती नीट, तिच्या तोंडावर पाणी शिंपडा, ती लगेच शुद्धीवर येईल. विनाकारण हॉस्पिटलला काय घेऊन न्यायचं, हॉस्पिटलला का नेताय बाबा, थोडंसं बाजूला सरका, असं म्हणून विकास आपल्या आईच्या तोंडावर पाणी शिंपडू लागला.
पण मीराताई अजिबात हलत नव्हत्या. त्यामुळे श्रीधरराव घाबरून श्रीधरराव म्हणाले, अरे बाळा, खरंच ॲम्ब्युलन्सला फोन करा रे, मला खूप भीती वाटतीये. विकास म्हणतो, अहो बाळा बाबा, तुम्हाला कळत नाही का इथल्या दवाखान्याचा ॲम्ब्युलन्सचा खर्च किती येतो ते? आई बरं होईल, तिला फक्त थोडीशी चक्कर आली आहे. पण मी तर कंगाल होऊन जाईल सगळा पैसा त्या आई त्या दुखण्यावर काढला तर. हे ऐकल्यावर मात्र श्रीधरराव विकासकडे एकटक पाहू लागले. मग श्रीधररावांनी मीराताईंना उचलून घेतलं आणि घराच्या बाहेर निघून गेले. विकास फक्त त्यांना जाताना बघत होता. वनिता म्हणाली, असे निघाले आहेत म्हणजे काही खरंच त्यांच्याकडे करोडो रुपयांची संपत्ती आहे का? आपल्यालाही पाहायला हवं सासूबाईवर कुठे आणि कसा इलाज करतात ते. संध्याकाळ झाली, पण तरी विकासने आपल्या आईवडिलांबाबत कोणत्याही प्रकारची चौकशी केली नाही. रात्र झाली आणि विकास वनिता झोपले. मध्यरात्री अचानक दरवाजावरची बेल वाजली. बेल वाजल्यामुळे विकासला खूप राग आला. त्याने रागात दरवाजा उघडला तर दरवाजावर श्रीधरराव उभे होते. ते खूप थकलेले दिसत होते. त्यांना पाहून विकास म्हणाला, घरचा रस्ता सापडला का? आणि आईला पण सापडला का रस्ता? स्मशानात सोडून आलाय का? असं म्हणून म्हणून तुला यायला तुम्हाला उशीर झाला का यायला? आपल्या मुलाच्या तोंडून असे शब्द ऐकल्यावर श्रीधररावांच्या डोळ्यात पाणी आलं आणि म्हणाले, विकास, हे काय बोलतोयस तू? तुला आईबाबाची किंमत काहीच नाही का? तुला लाज वाटते का असं काही बोलायला? विकास म्हणाला, बाबाला आम्हाला वाटलं होतं की या आठवड्यात तुम्ही इथून निघून जाल, पण आता आईने तर नवीन नाटक सुरू केले. आता मला समजलं की इथे राहण्यासाठी तुम्ही कुठलीही हद्द पार करू शकता. आईने सगळं एक प्रकारचं नाटकच केलेलं आहे. हे पहा, तुमचं सामान बॅगमध्ये भरलंय, पटकन आत जा आणि बॅग घेऊन बाहेर निघा, असं श्रीधरराव म्हणाले. त्यावर श्रीधरराव म्हणाले, अरे विकास, तुझी आई हॉस्पिटलमध्ये प्राणाच्या साठ्यावर आहे आणि तू तिच्या तब्येतीची अगदी साधी चौकशी पण केली नाहीस आणि तू म्हणतोयस की आई नाटक करतेय. तुझ्या आईला हार्ट अटॅक आला होता. जर हॉस्पिटलला न्यायला थोडा जरी उशीर झाला असता तर आज माझी बायको, तुझी आई मी गमावली असती. विकास म्हणाला, जर आईचं निधन झालं असतं तर आणखी बरं झालं असतं, कमीत कमी माझ्या डोक्यावरचं ओझं तरी एक कमी झालं असतं. विकासचं हे बोलणं ऐकून श्रीधररावांनी त्याच्या हातातून बॅग हिसकावून घेतली. आणि म्हणाले, विकास, तू आज जसं वागत आहेस ना, जसं वाईट वागतोय त्यावरून इतरांना हे सगळं कळणार नाही, कळणारच आहे. मुलांना मोठं करताना, शिकवताना स्वतःच्या म्हातारपणाची काळजी घ्यायला हवी, नाहीतर मुलं आपल्या जीवालाही मारतील. मी जातोय, पण या अपमानाचा नक्कीच बदला घेईन. काही दिवस सरकारी हॉस्पिटलमध्ये राहून श्रीधररावांनी आपल्या बायकोवर उपचार केले, तिची नीट काळजी घेतली आणि मग ते गावाकडे निघून गेले. तिकडे पोहोचल्यावर श्रीधरराव एकदम बदलले. त्यांचं फक्त एकच ध्येय होतं, ते म्हणजे आपल्या मुलाला आणि सुनेला एक चांगल्या प्रकारचा धडा शिकवायचा.
आणि मित्रांनो, देवाच्या मनातही तसंच होतं, कारण त्यांची जी पडीक जमीन होती तिथे काहीही पिकत नव्हतं. सरकार तिथे काहीतरी बांधणार होतं आणि त्याच्या बदल्यात त्यांना खूप पैसे मिळणार होते. फक्त पैसे येणं बाकी होतं, म्हणून ही खुशखबर. किती केलं तर मुलं होती म्हणून त्यांना खुशखबर मुलांना सांगायला ते गेले होते की यामध्ये तुझ्यासाठी मी फ्लॅट बुक करणार आहे, फक्त पैसे भरायचे बाकी आहेत. पण मुलाने त्यांचा असा अपमान केला होता म्हणून त्यांनी काहीही त्या मुलांना सांगितलं नाही, सुनेला सांगितलं नाही. आणि आज मात्र गृहप्रवेशाच्या दिवशी श्रीधरराव म्हणाले, विकास, तू आमच्याशी वाईट वागत स्वतःचंच नुकसान करून घेतलं आहेस. जर तू आमच्याशी चांगला वागला असता, अपमान केला नसता तर नक्कीच हे सगळं तुला मिळालं असतं. हा फ्लॅट तुझा झाला असता. आजही हा फ्लॅट तुझा होऊ शकतो, पण माझ्याकडे एक अट आहे. विकास म्हणाला, कोणती अट बाबा? श्रीधरराव म्हणाले, तू आणि तुझ्या बायकोने आमच्या नवरा बायकोची 6 महिने काळजी घ्यायची. 6 महिने काळजी घ्यायची, आमची सगळी कामं करायची आणि त्या बदल्यात आम्ही तुम्हाला पगार देणार नाही, काहीही वागणार नाही. तुम्ही बघू कसे वागतात ते. मग हा फ्लॅट तुझ्या नावावर करेल आणि मग आम्ही दोघे कायमचे गावाकडे राहायला जाणार आहोत. तसे आम्हाला गावीच राहायला आवडतं, मुंबईला राहणं आम्हाला आवडत नाही. सासऱ्यांचं बोलणं ऐकून वनिता पटकन म्हणाली, हो बाबा, आम्हाला मान्य आहे. असं म्हणत ती विकासला एका कोपऱ्यात घेऊन गेली आणि म्हणाली, अहो 6 महिने आपल्याला यांची सेवा करायची आहे, त्यानंतर हा प्रशस्त फ्लॅट 2 BHK flat आपला होणार आहे. विकास म्हणाला, बाबा बाबा कशावरून तुम्ही हा फ्लॅट माझ्या नावावर करणार? 6 महिन्यानंतर तुम्ही माझ्या नावावर करणार हे कशावरून? श्रीधरराव म्हणाले, विकास, मी जे बोलतो ना तेच करतो. मी वचनाच्या बाबतीत एकदम ठाम आहे, कधीच मागे हटणार नाही. आपण हे सगळं कायद्याने करू, मग दोघेही तयार होऊ. सून आणि मुलगा दोघेही कामाला लागले. वनिता विकासला म्हणाली, अहो जर तो फ्लॅट आपल्या नावावर झाला तर आपला तो जुना फ्लॅट आपण विकून टाकू. विकासलाही आपल्या बायकोचं म्हणणं पटलं. बघता बघता 6 महिने पूर्ण झाले. विकासने त्याचा फ्लॅट विकून टाकला आणि आपल्या बाबांना सांगितले, बाबा झाले 6 महिने, आता तुमच्या म्हणण्यानुसार पुढची प्रक्रिया सुरू करा. श्रीधरराव म्हणाले, हो मी वकिलांशी बोललोय, ते कागदपत्र घेऊन येतच असतील आत्ता इतक्यात. थोड्याच वेळात वकील साहेब आले. त्यांच्या हातातील कागद पाहून दोघांनाही खूप आनंद झाला. त्यांना वाटलं की आता हा 2 BHK flat आपल्याला मिळणार. जाताना श्रीधरराव विकासला म्हणाले, बाळा या घराला पेंट कर. विकास म्हणाला, पण बाबा हे तर नवीनच घर आहे, कलर वगैरे करण्याची गरज नाही. श्रीधरराव हसले आणि म्हणाले, विकास बाळा, तू आनंदात असल्यामुळे ते पेपर्स नीट वाचलेले दिसत नाहीत. मी माझं घर तुझ्या नावावर केलं आहे. विकास म्हणाला, पण बाबा माझं तर एकच घर आहे, ते गावाकडचं घर, आणि ते मी तुझ्या नावावर केले. श्रीधरराव म्हणाले, आणि पहिली गोष्ट, आपण हा फ्लॅट फक्त 6 महिन्यांसाठी भाड्याने घेतला आहे.
कारण तुला खूप गर्व होता ना, तो मोडायचा होता मला तुझा तो गर्व. कारण गर्वाचं घर नेहमी खाली असतं बाळा. आता तर तुला गावाकडंच राहावं लागेल, दुसरा कोणताच पर्याय राहिला नाही, कारण तू तुझा स्वतःचा फ्लॅटसुद्धा विकून टाकलायस. आता मात्र विकास रागाने म्हणाला, बाबा तुम्ही माझ्यासोबत खूप मोठी चाल खेळलात, पण यामध्ये तुम्ही स्वतः बेघर झालात, कारण मी तुम्हाला माझ्यासोबत राहू देणार नाही. श्रीधरराव म्हणाला, ठीक आहे बाळा, आम्हा दोघांनाही तुझ्यावर राहण्याची अजिबात इच्छाच नाही राहिलेली. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, कोणतेही आईवडील आपल्या मुलांचा बदला घेत नाहीत आणि तुम्ही आमची अजिबात काळजी करू नका, कारण सरकारने आमच्या जमिनीचं, सरकारने जी काही आपली जमीन जुनी जमीन होती त्या जमिनीचे आम्हाला पैसे दिलेले आहेत. त्यामुळे आता आम्ही वृद्धाश्रमामध्येच राहायला जाणार आहोत आणि ते पैसे वृद्धाश्रमाला दान करणार आहोत. आता आम्ही आमचे उर्वरित आयुष्य तिथेच जगणार आहोत. आणि आता तुला गावाकडे जायला लागेल, त्यामुळे दोघे गावाकडची शेतीची कामे करायला शिकून घ्या. वडिलांचं बोलणं ऐकून वनिता आणि विकास एकमेकांकडे पाहू लागले. विकास आणि वनिता एकमेकांकडे पाहू लागले. श्रीधरराव आणि मीराताई तिथून निघून गेले. आज श्रीधररावांनी आपल्या मुलाला चांगलीच अद्दल घडवली होती की ती अद्दल त्याला आयुष्यभर लक्षात राहील. दुसऱ्या दिवशी विकास आपल्या पत्नीसह गावी गेला. पण तिथे गेल्यानंतर त्यांना ठाऊक झालं की बाबांनी गावातलं घर पण विकलं आहे. आता पण विकासची तरी काहीतरी व्यवस्था झाली होती, कारण त्याच्याकडे राहायला घरच नव्हतं. त्यानं आपलं जुनं घर विकलं होतं, त्याला त्यातून पैसे मिळाले, त्या पैशातून 2 रूमचं घर विकत घेतला. आता तो त्या 2 रूमच्या घरात कसं ना कसं दिवस काढतोय. घर विकण्याची कल्पना त्याच्या बायकोची होती, त्यामुळे आज रोज त्यांच्यात भांडणं चालली आहेत. थोडक्यात सांगायचं तर ते आता खूपच कठीण आयुष्य जगत आहेत. मित्रांनो, चुकीचं वागणाऱ्यांशी चुकीचंच आयुष्यच घडतं. आईवडिलांना त्रास देणं ही काही सोपी गोष्ट नाही, त्याचंच फळ ते भोगत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ते भोगताय ते खरंच त्यांना भोगायला हवंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.